नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ रात्रीच्या बारा वाजता शूट केला, कारण आम्हाला अचानक ठरलं की चतुर्शिंगी देवीला जायचं. माझं अचानक ठरलं, बाकी या महिलांचं कॉलनीतल्या सगळ्यांचं ठरलं होतं. आणि मी फर्स्ट टाईम या कॉलनीतल्या एवढ्या महिलांसोबत की दर्शनाला, आणि ते पण रात्रीचा प्रवास करत होते. आणि तेही सह्याद्रीला घेऊन. राया एकटाच होता घरी, म्हणजे त्याचे बाबा होते त्याच्यासोबत, पण मला सोडून एकटाच होता. आणि त्यामुळं सह्याद्री कशी राहते मला याचं टेन्शन होतं, पण अजिबात मुलीने त्रास दिला नाही. खरंच मुली किती शहाण्या असतात ना, हे लहानपणापासूनच कळतं. जाताना मस्त सगळ्याजणी गाणे म्हणत होत्या देवीचे वगैरे, आणि सगळ्यांचा एकच जय जयकार होता की जय माता दी, जय माता दी. हे असं प्रवास करत होते सर्वजण. आणि आम्हाला जायचं होतं चतुर्शिंगी देवीला. आमच्या इथून थोडाच वेळ लागतो, कमीत कमी पंचवीस ते वीस मिनटंच लागतात. आणि ह्या प्रवासात तर आम्हाला कळलंच नाही की आम्ही कधी पोहोचतो. आणि मला आज असं सकाळपासून वाटत होतं की कोणत्या तरी मंदिरात जावं असं नाही का देवीच्या वगैरे, पण रायांच्या बाबा असल्याशिवाय मी कुठेच बाहेर जात नाही, कारण दोन दोन्ही मुलं घेऊन जायचं म्हटलं तर पॉसिबल नाही. त्यामुळे दोघं पण लहानच आहेत. नंतर मग असंच अचानक संध्याकाळी जाऊबाईकडे गेले होते, तर तिथे समजलं की सगळ्या बायका अशा जाणार आहेत देवीला. मग त्या त्यांच्या इकडल्या जाणार होत्या, पण माझ्या कॉलनीमध्ये आले तर तिथेही कळालं की ह्या पण महिला जाणार आहेत. मग नंतर मी तिथे चौकशी केली सगळ्यांचं, कारण ओळखीच्याच होत्या, पण मी सहसा जास्त जात नाही ना, त्यामुळं काही कळत नाही. आणि मी त्यांच्या कॉलनीमधल्या ग्रुपमध्ये ॲड पण नव्हते, आणि त्यांनी मला आज ॲड पण केलं त्यांच्या ग्रुपमध्ये. आणि हे असं नारळाचं तोरण घेतलं होतं, त्याला ते वेगळंच काहीतरी म्हणत होते, पण मला आठवत नाही ते तोरणला काय म्हणत होते. नारळाचं तोरण घेतलं होतं. सगळेजण एक पंधरा ते वीस मिनटामध्ये आम्ही कधी पोहोचलो ना कळलंच नाही. आणि बाकीच्या महिला ज्या होत्या आमच्या कॉलनीमधल्या म्हणा, माझ्या जाऊबाईच्या कॉलनीतल्या म्हणा, त्या सगळ्याजणी पायी जात होत्या चतुर्शिंगीला. आणि मला तर आधी पायीच जायचं होतं, पण नंतर अचानक ठरलं की ही गाडी जाणार आहे, मग त्यांच्यासोबत आले मी. आणि सगळ्या बायका अशा ओळखीच्या, फेस ओळखीच्या होत्या, पण असं नाही का बसणं उठणं कधी चर्चा असं कधी काय नव्हतं. पण असं वाटलंच नाही की आपण ह्या महिलांमध्ये पहिल्यांदा प्रवास करते. खूप छान अशा सगळ्या जणी काळजी घेत होत्या. रस्ता क्रॉस करताना सगळ्या एकत्र निघत होत्या, सगळ्यांची लहान लहान मुलं सोबत होती. आणि इथे पोहोचल्यानंतर बघू शकता की मंदिर खूप छान चतुर्शिंगीचं सजवलं होतं. जे दिवसभर मनात होतं तेच आज पूर्ण झालं, त्याच्यामुळे स्वतःलाही समाधान वाटत होतं. मग बरं आपण की असं देवदेव देवदेव करत नाही, पण कधीतरी अशी एका कोपऱ्यामध्ये इच्छा असते की आपण आज काहीतरी देवाचं करावं, देवाचं वाचावं किंवा देवाच्या मंदिरात तरी जावं. आणि आज मला दिवसभर असंच वाटत होतं, त्यामुळं माझ्या नशिबात असल्यासारखंच की आज चतुर्शिंगीचा दर्शन घेण्याचा मला लाभ मिळाला.
आणि मंदिर तर खूप छान. आम्ही एरवी येतो मंदिरात, पण चतुर्शिंगीला असं दसऱ्यामध्ये मी पहिली वेळेस एक सहा सात वर्षापूर्वी आले होते आणि त्याच्यानंतर आज फर्स्ट टाईम आले, म्हणजे दसऱ्यामध्ये. नाही तर एरवी एक दोनदा येऊन गेली होती मी मंदिरात. आणि मुलं बघू शकता, कंटिन्यू मुलं हे अशी तोरण घेऊनच चढत होते. त्या मानाने गर्दी तर अजिबात नव्हती, कारण घरीच असं सर्वजण म्हणत होते की गर्दी खूप असेल खूप असेल, पण अजिबात नाही, गर्दी काहीच नव्हती. ल दर्शनाला पण जास्त वेळ लागत नव्हता. आणि आम्हाला अजून वरती जायला वेळ होता, कारण आमच्या कॉलनीचे जे अध्यक्ष आहेत ते येणार होते, त्यामुळं सगळ्या बायका त्यांची वाट बघत थांबल्या होत्या. कोणी फोटोज काढत होते आणि इकडे सह्याद्रीही फिरत होती. सर्वांचा फोटोशूट व्हिडिओ काढणं सुरूच होतं. सगळ्या एकाच कलरच्या बायका अशा दिसत होत्या. आम्हीच नाही तर असे खूप सारे ग्रुप महिलांचे बनून आले होते. सर्वजण असे ग्रुपने येतात आणि आमच्या कॉलनीत चालत येत होते. आम्हाला मध्ये रस्त्यामध्ये त्या ते लोक पण भेटले होते. नंतर सुरुवात केली आम्ही चालण्यासाठी आणि इथे मध्ये असे सर्वजण पैसे वगैरे मागत होते, म्हणजे तुम्ही त्यांना द्यायची इच्छा असेल तर देऊ शकत होते, पण आम्ही काही दिले नाही, कारण कॅश काय बाळगली नव्हती सोबत. आणि सह्याद्रीचा उत्साह तर खरंच अजिबात ती झोपेला येत नव्हती का रडत नव्हती, अजिबात चिडचिड करत नव्हती. आणि तिला कंटिन्यू मी घेऊन चालत होते आणि जिथे जिथे थोडीशी कोरडी जागा होती तिथे तिला थांबवत होते. आणि हे मी मध्ये असंच चढून आले होते बाहेर, कारण सह्याद्री होती त्यामुळे गोल गोल फिरण्यापेक्षा सर्वजण म्हटले की जावा इथून चढून आणि तिथे बसा थोडा वेळ, आम्ही सगळेजण येतो. आणि सगळेजण आल्याच्यानंतर परत आम्ही हे तोरण आणि या मुलांचं तर खूप चिडचिड चालली होती. त्यांनाही कोणी कोणी म्हणत होतं इकडे जा, कोणी म्हणत होतं तिकडे जा. नंतर ना मस्त असं वर चढत होतं, पण अजिबात गर्दी नव्हती. घरीच असं वाटायचं की बापरे किती गर्दी असेल, कारण इथेच फक्त आम्हाला थोडासा वेळ लागला, जे चढायला वेळ लागला नाही. जेव्हा आम्ही देवीच्या गाभाऱ्यात येऊन थांबलो तिथेच थोडा वेळ लागला, जेणेकरून त्या तिथून आम्हाला एक एक लाईन करून त्यांनी सोडलं. आणि एवढ्या ग्रुपचा एक एक लाईन करायला खूप वेळ निघून गेला. नंतर कसं बसं एक एक करून पायरीवरती सह्याद्रीला बसवलं होतं मी. बाकीच्याही महिला होत्या, त्यांचीही मुलं छोटी होती, त्या पण घेऊन बसल्या होत्या आणि मी मी लाईनला उभी राहिले होते. बघू शकता कशा अशा दाटणीमध्ये आहेत, महिलांचा उत्साह वेगळाच असतो बाबा. नंतर आलो थोडंसं पुढं एक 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 लाईन करून आणि मस्तपैकी देवीच्या गाभाऱ्यात आल्यानंतर ना खरंच असं वाटत होतं की खूप छान प्रसन्न. आणि हे दरवेळेस असं नव्हतं, ह्या वेळेसच असं झालं की हे एकदम देवीच्या समोर लाईन लागली होती, नाही तर एरवी लाईन नसते इथे. ह्या मुलांना सांगत होते तुम्ही इकडे जा, तुम्ही तिकडे जा, त्यामुळे हे मुलं थोडीशी चिडली होती की आम्हाला एकच सांगा आम्ही कुठे जायचं आणि कुठे थांबायचं. त्यामुळे हा दादा तर खूप चिडला होता.
त्यानंतर आम्ही एक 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 करून लाईनने चाललो होतो आणि देवीचं दर्शनही खूप छान झालं. माझ्याकडे सह्याद्री होती, त्यामुळे मला पटकन समोर पाठवलं आणि मी दर्शन घेऊन शूट काय करता आलं नाही तिथे देवीच्या ठिकाणी. आणि खाली येऊन थांबले होते सर्वांची वाट बघत. सह्याद्री प्रसाद खात होती आणि सयूमुळे मला आज दर्शन मिळालं की पटकन. त्यानंतर सर्वजण आलो महिला आणि खाली उतरतानाही असे पेढे होते, मस्त पेढे प्रसाद घेतला. खरं तर जाताना प्रसाद घ्यायचा होता, पण आम्ही एकदम लाईनने डायरेक्टली गेलो ना, त्यामुळं काही घेण्यात आलं नाही. आणि बघा सह्याद्री किती अजून रात्रीचे दोन ते अडीच वाजले होते तरी तिच्या चेहऱ्यावर झोप अजिबात नव्हती आणि ती खूप छान खेळत होती. मला अजिबात तिने त्रास दिला नाही. सगळ्या महिला हळूहळू येत होत्या, कोणी पुढे जाऊन थोडंसं थांबत होतं आणि बरेचसे दुकानं वगैरे लागले होते. एक यात्राप्रमाणेच लागतं इथे. छान वस्तू होत्या आणि स्वस्तही खूप होत्या. आम्हाला काही बघायला वेळ मिळाला नाही, कारण सर्वजण रात्रीचे अडीच तीन वाजले होते ना, त्यामुळे सगळ्यांना घरी जायचं होते. सर्वांचे लहान मुलं होते, त्यामुळे जास्त काही खरेदी के केली नाही. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये.